नमस्कार, जाहिरात क्रमांक 6मध्ये आपलं काय स्वागत आहे. त्या लिंकला क्लिक केल्यावरती तुम्ही काय करता, डायरेक्ट जाहिरात ॲप या ग्रुपमध्ये काय करता, जॉईन करता. यामध्ये आपण काय करतो, 100 रुपयामध्ये तुम्हाला जाहिरात करणारं सॉफ्टवेअर देतो आहे आणि याची ट्रेनिंग आणि इन्स्टॉलेशन काय करतो आहे, फ्री देतो आहे. आता बघा, ज्या व्यक्तींना व्हॉट्सअपला करायचे मार्केटिंग व्हॉट्सअप, फेसबुकला करायचे ते फेसबुक, इंस्टाग्रामला करायचे इंस्टाग्राम, टेलिग्रामला करायचं असेल टेलिग्राम, तुम्हाला सोशल मीडिया वतीने करायचं असेल सोशल मीडिया वतीने, किंवा तुम्हाला कस्टमर डेटाबेस काढायचा असेल तर, किंवा तुम्हाला मोबाईलचं ॲप्लिकेशन पाहिजे असेल तर. आता ही सध्याचे ॲप्लिकेशन आहे ते काय आहे, कॉम्प्युटरचं ॲप्लिकेशन आहे आणि त्याच्यासाठी फक्त विंडोज 10 असावा, तो लॅपटॉप असेल तरी चालेल. फायदा लक्षात घ्या मित्रांनो, 100 रुपयामध्ये जाहिरात करण्याचे सॉफ्टवेअर. अनेक वेळेला काय होतं की जाहिरात करायला आपल्याला कंटाळा येतो आणि मग काय होतो, याच्यामध्ये जाहिरात आपण केली नाही तर आपल्याला कस्टमर मिळत नाही. कारण का मार्केटिंग हा जो आहे म्हणजेच काय आहे, जाहिरात हा मार्केटिंगचा कणा आहे. आणि काय होतं, तुम्ही ॲप्लिकेशन घेतल्यानंतर तुमचा जाहिरात खर्च काय होतो आहे, वाचतो आहे. याच्यामध्ये तुम्ही स्वतः काय करता, जाहिरात करता, कारण का आम्ही ट्रेनिंग इन्स्टॉलेशन तुम्हाला मोफत देतो आणि सोशल मीडिया सॉफ्टवेअर वतीने एक क्लिकवर जाहिरात होते, त्यामुळे ग्राहक डेटाबेस म्हणतो, कस्टमर थेट तुम्हाला कॉल करतो. त्याचप्रमाणे अनेक लोकांचे ग्रुप असतात, तुमचे असू द्या, माझे असू द्या किंवा इतरांचे, या ग्रुपमध्ये अनेक 1080 लोकं असतात. या वैयक्तिक लोकांना काय जातो, मेसेज जातो. अशा 10,000 ग्रुपला काय करतो तुम्ही टाकू शकता. 10,000 ग्रुपला काय करतो तुम्ही लोकांना मेसेज करू शकता. ॲप्लिकेशन घेण्यासाठी 100 रुपये पाठवायचे. लगेच आपण काय करतो.